हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना. कसे आहात सगळे? मी आहे Shruti Jangle आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आजचा ब्लॉग थोडा लेट स्टार्ट केला आहे मी. आता 1:30-2 वाजले असतील आणि घरचे सगळे कामे आवरून आता बाकीचं काहीतरी एक्स्ट्रा करावं असं म्हणलं की पाणी सुटलं. मग आता बघू थोड्या वेळाने ऑर्डर काही करताय भेटलं का, करता आलं तर करू. चला, मी त्या दिवशी ड्रेस टाकले होते स्टिच करायला. वरती जे फॅन आहे त्याचा कलर पूर्ण गेला आहे आणि ते सध्या आम्ही वापरत नाही, त्यामुळं काढून ठेवायला जागा पण नाही, कुठं ठेवावं, लहान बाळ आहे घरामध्ये, ते हात लावत असते 3-3 वेळेस, त्यामुळं काढून पण ठेवता येत नाही, त्याच्यामुळे ते जसं आहे तसंच. हे ड्रेस त्या दिवशी दाखवले होते मी, स्टिच करून आणलेत आता. आता हे ठेवून देते, व्यवस्थित स्टिच केलेत, कारण ना रेडीमेड म्हटलं की थोडेसे शोल्डरला मला थोडंसं हे वाटायले, पण तेवढं नाही की बरोबर नाही दिसणार. आणखीन कपाट आवरायचा प्लॅन होता आजचा, कारण बघा ना किती मेस झालं इकडचं वरचं आणि हे इथलं तेवढं नाही आहे, पण आता पाणी सुटल्यामुळं हे आज कॅन्सल करावं लागेल, कारण पाण्यामध्येच 1-2 तास जातात. लगेच स्वयंपाकाचा टाईम होते, बाकी काय करताच येणार नाही, त्यामुळे जे आहे आज ते इथंच स्टॉप, बाकीचं उद्या.
शूटिंग स्टार्ट करो भाई. आर पार लोखंडाचा छर्रा, आर पार मस्त.
फायनली पाणी झालं, आता घेते चहा आणि लगेच स्वयंपाक. ही आमची बॅक साईडची गॅलरी आहे. इथे झाडं लावलीत मी. हे मनी प्लांटचं बघा वेल किती छान झालं, वर गेलं पूर्ण चौकटीवर. पहिले माझ्याकडे येतच नव्हतं आहे, आता खूप छान झालं आहे. आणि रेड कलरचा रोज आहे, आता कळ्या आल्यात बघा. मी आणखीन थोडेसे झाडं लावलेली आहेत, ते पण तुम्हाला दाखवते. हे पिंक कलरचा रोज आहे, हे पिंक गुलाब एकदम लाईट लाईट पिंक कलर, खूप छान वाटते. आणि हे झेंडूचं आहे, त्यात मी वाळलेली फुलं टाकली होती, ते बघा आता आले हे पण. आणि हे जास्वंद आहे. ही शेवंती आहे पर्पल कलरमध्ये. आणि हे पिंक आणि व्हाईट मिक्स रोज आहे. हे दोन शोचे आहेत. हे रेड कलरचा रोज आहे. मला खूप आवड आहे लावण्याची, पण घर किरायचं आहे, त्यामुळं जास्त काही करता येत नाही. जेवढं होतं तेवढं करते. आता कुंड्या नाही लावायला जागाच राहिली नाही कुंड्या, त्यामुळं जेवढ्या झाल्या तेवढ्या लावल्यात. खूप छान दिसतात आता पावसाळ्यात, खूप मस्त दिसतात. पण उन्हाळ्यात आता किती टिकतात काय माहिती, कारण मागच्या वेळेस माझ्याकडे 3-4 कलरचे रोज होते, पण ते जळून गेले, जळाले त्याचे. कसं पाणी टाकलं तरी पण तेवढं मुळा पसरत नाहीत, जेवढ्या जमिनीत पसरतात तेवढ्या कुंड्यामध्ये तेवढ्या नाही पसरत. आणि त्यातल्या त्यात प्लास्टिकच्या असल्यास तर नाहीच, मातीच्या असल्यावर जरा जास्त टिकतात. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया उद्या. Bye and thank you watching for my video.